डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी धाराशिव शहरातील पांचाळ बंधूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पेन्सिलच्या टोकावर उभारली प्रतिकृती. धाराशिव शहरातील प्रफुल्ल आणि प्रकाश पांचाळ या बंधूंनी पेन्सिलच्या टोकावर बाबासाहेबांची प्रतिकृती साकारली आहे. पेन्सिलच्या टोकावर साकारलेल्या या प्रतिकृतीत अत्यंत सूक्ष्म कोरीव काम करण्यात आले असून ती साकारण्यासाठी या बांधवांना 5 तासांचा कालावधी लागला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवून त्यांना अभिवादन करण्यात येत असताना पांचाळ बंधूंनी साकारलेल्या या आगळ्या वेगळ्या प्रतिकृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी प्रफुल्ल विष्णू पांचाळ आणि हा माझा भाऊ प्रकाश विष्णू पांचाळ, राहणार शाहूनगर, धाराशिव. आम्ही पेन्सिल पेन्सिलच्या लीडवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती बनवलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आम्ही आमच्या कलेच्या माध्यमातून एक अभिवादन करतोय असं. आणि याच्यामध्ये लहान एक मूर्तीची उंची 18 mm आहे आणि जाडीला एक 2.5 mm ची मूर्ती आहे ती.
अत्यंत मायक्रो कोरीव काम आहे. किती वेळ लागला आपल्याला आणि काय परिस्थिती?
लहान काम आहे आम्हाला ते, म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की एकदम नजरेला दिसत नाहीत, तर त्यासाठी आम्हाला भिंगातनं पाहून काम करावं लागतंय. आणि त्याच्यावरती आपण गळ्यातील टाय आहे, चेहऱ्यावरील चष्मा आहे, कोट आहे, कोट्याचा किस्सा आहे, किस्साला पेन आहे आणि दोन पायाच्या मध्ये गॅप आहे. असे म्हणजे बरेच लहान सहान जे बारकावे आहेत ते करण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही त्याच्यात.
किती वेळ?
ही मूर्ती बनवण्यासाठी आम्हाला एक 5 तासाचा वेळ गेलाय दोघांना मिळून.
आज काय वाटतं?
नाही, मूर्ती तयार झाली, खूप आनंद वाटतोय.